कररो छु म, बरोबर करू छु, थांबो तम, गडबड करो मत। शाळार नामच तो कररो। जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोठा तांडा येथे वर्ग पहिली ते पाचवीपर्यंत आहे. इथे पटसंख्या 70 ते 80 विद्यार्थी आहे. शाळा उघडण्याच्या पहिले एक महिना आणि आज जे शाळा उघडून दुसरा दिवस, जवळपास 1 ते 1.5 महिना झालेला आहे. इथे एकही शिक्षक कार्यरत नाही आहे. विद्यार्थीची संख्या 70 ते 80 आहे. मी गट शिक्षण अधिकारी आणि केंद्रप्रमुख यांना वेळोवेळी कॉल करून सांगत आहोत, आम्हाला शिक्षकाची गरज आहे, इथं आजपर्यंत शिक्षक आलेले नाही. तर यांचं म्हणणं आहे का शिक्षक देतो देतो म्हणत आहेत, पण आजपर्यंत दिले नाही. आम्ही प्रशासनाला वारंवार विनंती करत आहोत, पण आम्हाला शिक्षक मिळालेले नाही. त्यासाठी आम्ही आज शाळेला कुलूप लावलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला परमनंट तीन शिक्षक देत नाहीत, तोपर्यंत आम्ही शाळा चालू करू देणार नाही, असा आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आम्हाला प्रशासन तीन शिक्षक परमनंट देत नाही, तोपर्यंत आम्ही शाळा उघडणार नाही, असा आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही निर्णय घेतलेला आहे.